नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट साडी कशी घालायची आणि अशा प्रकारच्या जर तुम्हाला प्लेट जमत नसेल तर त्या प्लेट कशा घालायच्या आणि साडीमध्ये पोट दिसणार नाही याची काळजी कशी घ्यायची हे आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात सुरुवातीला आपल्याला कमरेला अशा प्रकारे एक राऊंड या साडीचा करून घ्यायचा आहे आणि जे कोणी पहिल्यांदाच साडी घालत असेल त्यांच्या देखील साठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित साडीला सुरुवातीला खोचून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे पदर. बघा अशा प्रकारे तुम्ही काठपदरची देखील साडी अगदी आरामात घालू शकता आणि जो साडीचा पदराचा जो काठ असतो साडीचा त्या काठा इतकाच आपल्याला या ठिकाणी पिनअप करायचा आहे. बघा जेणेकरून आपली जी साडी आहे ती व्यवस्थित दिसेल आणि जो काठ आहे तितकाच जर आपण पदर घेतला तर साडी अगदी उठून दिसते. अशा प्रकारे पिनअप केल्यानंतर जो पदराकडचा भाग आहे त्याला आपल्याला या ठिकाणी वरच्या साईडला क्लचर लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर चिमटा असेल तर तुम्ही चिमटा देखील लावू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित ज्या प्लेट्स आपण बनवल्या त्या आपल्याला हाताच्या मदतीने सेट करून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. बघा त्यानंतर आपल्याला हा जो समोरील भाग आहे तो व्यवस्थित हातामध्ये पकडून ज्या प्लेट्स आपण बनवल्या त्याला असा गोल आपल्याला एक पाठीमागून राऊंड घेऊन अशा प्रकारे खांद्यावर टाकायचा आहे आणि हाताच्या मदतीने व्यवस्थित याला सेट करून घ्यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी आपण ब्लाऊज घातला आहे त्या खांद्याच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला या ठिकाणी काटेपिनच्या मदतीने हा पदर फिक्स करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पाठीमागचा जो भाग आहे, जो पदर आहे तो हाताच्या मदतीने असा पुढच्या साईडला घेऊन यायचा आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी भरपूर असे युजफुल व्हिडिओ मी रोज घेऊन येत असते. बघा त्यानंतर हा भाग पुढे आल्यानंतर याला आपल्याला एक पिन लावायची आहे. काटेपिनच्या मदतीने व्यवस्थित याला फिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची जर तुम्ही पिनअप केली तर तुमचं जे पोट आहे साडीमध्ये ते बिलकुल दिसणार नाही आणि साडी देखील अगदी परफेक्ट नेसल्या जाईल. बघा अशा प्रकारे आपल्याला हाताच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी थोडंसं असं वाकायचं आहे, जेणेकरून ज्या समोरील प्लेट्स आहे ते व्यवस्थित दिसेल. आणि त्यानंतर अशा प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर सेफ्टी पिनने या ठिकाणी पॅक करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त प्लेट्स तयार करायचं नाही, अगदी 2-3 केल्या तरीही चालेल. आणि अशा प्रकारे पॅक करून घेतल्यानंतर व्यवस्थित हाताच्या मदतीने या प्लेट्सला सेट करून घ्यायचं आहे. आता बघा उरलेला जो भाग आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला याच्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने मी उजव्या हाताच्या मदतीने या प्लेट्स तयार करत आहे. अशा पद्धतीने आपल्याला जो पण भाग उरला आहे तेवढ्या पूर्ण भागाच्या या ठिकाणी प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. जर तुमची साडी फुगत असेल तर ही ट्रिक वापरून तुम्ही तुमची साडी नक्कीच फुगणार नाही. नेक्स्ट टाईमला साडी घालताना या ट्रिक नक्की ट्राय करून बघा. बघा, अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स तयार करून झाल्यानंतर ज्या आपण प्लेट्स हातामध्ये पकडल्या आहे त्या व्यवस्थित आपल्याला हाताच्या मदतीने सेट करून घ्यायच्या आहे, वर खाली व्हायला नको. आणि त्यानंतर व्यवस्थित हाताच्या मदतीने याला झटकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या व्यवस्थित सेट राहतील. त्यानंतरची जी प्रोसेस आहे ती बघणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आता यावरची जी एक नंबरची प्लेट्स आहे ती मी साईडला काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर उरलेल्या प्लेट्स अशा प्रकारे हातात घेऊन त्या आपल्याला साडीच्या आतमध्ये पेटीकोटमध्ये खोचून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही जी वरली जी प्लेट्स आपण साईडला काढली ती आता खोचायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघा, त्यानंतर आता उरलेला जो भाग आहे प्लेट्सचा तो आपल्याला व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी साडी आहे ती खालच्या साईडला फुगणार नाही. त्यानंतर आता खालचा जो भाग आहे तो अशा प्रकारे आपल्याला हातात पकडून याला असं गोल राऊंड फिरवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हवं तर काठाला असा पीळ देखील मारू शकतात. बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, अशा प्रकारे जे काठ आहे ते अशा प्रकारे आपल्याला गोल असं करायचं आहे, जेणेकरून ज्या मिऱ्या आहे त्या व्यवस्थित राहतील आणि साडी फुगणार नाही. आणि रिझल्ट बघा, अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी साडी घातलेली आहे. प्लेट्स देखील बघा किती सुंदर दिसत आहे. अशाच पद्धतीने जर तुम्हाला साडी घालायची आहे तर या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहे त्या नक्की फॉलो करून बघा. आणि जर साडीमध्ये पोट दिसत असेल तर ही ट्रिक वापरल्यानंतर नक्कीच तुमची साडी सेट राहील आणि अशा प्रकारच्या समोरील जो काठ आहे तो व्यवस्थित पॅक बसेल आणि ज्या प्लेट्स आहे त्या देखील छान दिसतील. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि माझी मेहनत थोडी जरी आवडली असेल प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण मला तुमच्या एका लाईकमुळे खूप मोटिवेशन मिळतं.